या भूमीमध्ये अनेक संत होऊन गेले, त्यापैकी एक संत एकनाथ महाराज. आणि एकनाथ महाराजांनी आपल्या कूटनीती कूटपर अभंगामधून एक भारूड प्रकार हा महाराष्ट्र त्यांच्या गाथ्यामध्ये भारूड प्रकार आलेला आहे. आणि त्या भारुडामध्ये मुंगीपासून त्या हत्तीपर्यंत जेवढे प्राणी, पक्षी, नद्या, नाले आणि वनस्पती सगळे जे काय असतील त्या प्रत्येकावर कूट भाष्य केलेलं आहे. आणि त्याचा एक भारूड प्रकारामध्ये आपल्याला एक देणगी दिलेली आहे. त्याच्यापैकी विंचू हा एक भारूड प्रकार, भारुडातला एक भारूड म्हणजे अभंगासारखं एक कूट प्रकारातली त्यांनी लिहिलेला आहे. तर तो भारूड आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. विंचू. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. विंचू चावला, देवा रे देवा, काय मी करू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो.
विंचू चावला,
काय मी करू?
विंचू चावला,
देवा रे देवा. हो. नाथ महाराज म्हणतात, असं एकाएकी काय झालं की हा विंचू चावला? विंचू कशाचा चावला म्हणतात? काम, क्रोध आणि तम हे माणसाचे अवगुण आहे. काम वाढला, क्रोध वाढला आणि तम म्हणजे अहंकार. तुम्हाला जर अहंकार वाढला तर त्या ठिकाणी विंचाचा जो दंश होतो, त्याचा जो त्रास होतो आपल्याला, त्याच्याही पेक्षा जास्त या काम, क्रोध, तम, अहंकार यांनी माणसाला त्रास होतो. म्हणून महाराज म्हणतात, काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला, त्याने माझा प्राण चालला. आबा बाबा, काय मी करू? विंचू चावला, देवा रे देवा, देवा रे देवा, देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो. मनुष्य इंद्रिय अति दारुण,
हो.
मज रांगा मारिला तिन.
सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. नाथ महाराज म्हणतात, मनुष्य इंगळी एवढी दारुण आहे, त्या जन्मात आल्यावर प्रत्येक माणसाला अवगुणे चिटकलेले असतात आणि या अवगुणामुळे काम, क्रोध आणि इंगळी जर चावली तर माणसा चिंतेमध्ये थोडा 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 चिंता करत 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 आज हे बीपी अटॅक हे जे माणसं जात आहे ते फक्त तणावाचं कारण आहे. आणि या तणावामधून, तणाव जर तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्ही नाथ महाराजांचे भारुड वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शांतीचा मार्ग तुम्हाला सापडेल. म्हणून महाराज म्हणतात, बाबा बाबा विंचू चावला, देवा रे देवा, काय मी करू, देवा रे देवा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
हो, तर हा गर्व म्हणजे काय? आपल्याकडे थोडासा पैसा आला, गाडी बंगला झाला की आपलं वाटतं आपल्यापाशी काय नाही, काय आलं. आपल्यापेक्षा कितीतरी मोठे, तुम्ही जितके समोर समोर असाल, परभणीला आपल्याला वाटते या ठिकाणी 100 एक मोठा, औरंगाबादला गेले तुम्हाला वाटते त्याच्यापेक्षा मोठा, मुंबई गेली मोठा, दिल्ली गेली मोठा, असं समोर समोर किती तुम्ही या जगात कितीतरी मोठे लोक आपल्याला आपल्याला सापडतील. पहा चला तुम्ही. म्हणून आपल्या अहंकाराला आपण एक असा फुगा फुगलेला असतो आपला, म्हणून त्याला एक टाचणी मारा आणि आपल्याकडे हवा काढून टाका आणि जागेवर जमिनीवर या, म्हणजे तुम्हाला सुंदर असं जीवन जगता येईल. म्हणून नाथ महाराज म्हणतात, सत्य उतारा घेऊन अवघा सारीला तमगुण, किंचित राहिली पुन पुन शांती केली जनार्दन. तुम्ही जर का या सत्संगामध्ये, या परमार्थामध्ये तुम्ही जर का आले तर तुमच्या अंगातला अहंकार, गर्व सर्व नाहीसं होईल आणि तुमच्यापाशी काही जरी आले तुम्ही म्हणसाल आपल्यापाशी काही नाही आणि आपण आहो त्या ठिकाणी चांगले आहोत आणि तुमचं मन एक शांत समाधानानं पुढे जात राहील. म्हणून महात्मा महाराज म्हणतात, या विंचवाचं असं या ठिकाणी वर्णन केलं आहे. अरे रे देवा विंचू काय मी करू, मी करू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
चावला, विंचू चावला, विंचू चावला, चावला, विंचू चावला, विंचू चावला.
हो, या ठिकाणी.